भाईंदर पश्चिमेतील रेल्वे स्थानक परिसरात व्यावसायिक वादातून तिघा मराठी युवकांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना मंगळवारी घडली आहे. पाच ते सहा परप्रांतीय आरोपींनी भूषण पाटील, रुपेश पाटील आणि नितेश पाटील यांना बेदम मारहाण करत त्यांना गंभीर जखमी केलंय. या तिघांना तातडीने भाईंदरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून ते सध्या उपचार घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मराठी एकीकरण समितीने परप्रांतीय गुंडांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. पोलिसांची भीतीच उरलेली नाही. परप्रांतीय गुंड खुलेआम दादागिरी करत आहेत. अशा गुंडांना तत्काळ अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा मोर्चा काढू, असा इशाराही मराठी एकीकरण समितीने दिला आहे. याआधी काही दिवसांपूर्वीही मराठीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. मिळालेल्या माहितीनुसार भाईंदर रेल्वे स्थानकावरील एका कामाचा ठेका फिर्यादींकडे आला होता, तर संबंधित परप्रांतीय आरोपींचा ठेका रद्द करण्यात आला होता. ठेका का रद्द करण्यात आला याची चौकशी करण्यासाठी आरोपी रेल्वेच्या पश्चिम विभागीय कार्यालयात आले होते. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या फिर्यादींवर अचानक हल्ला चढवण्यात आला. हल्ल्यादरम्यान आरोपींनी मराठींना येथे काम करू देणार नाही अशी खुलेआम धमकी दिल्याचाही आरोप होतो आहे. या गंभीर प्रकारानंतर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आत्ता परवाच मी राई गावामध्ये मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सगळ्या गावांची एक बैठक घेतली आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्काविषयी, स्थानिक भूमिपुत्रांच्या रोजगाराविषयी, स्थानिक भूमिपुत्रांच्या अनेक समस्याविषयी एक विचारमंथन झालं. आणि आज पुन्हा एक दिवस मध्ये गेला तर एक वाईट बातमी अशी आली आहे की आमच्या स्थानिक भूमिपुत्रावरती या परप्रांतीयांनी हल्ला केलाय. इतका जोराचा हल्ला आहे की तो आज त्या रुग्णालयामध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. हे राज्य महाराष्ट्र आहे का बिहार आहे असा प्रश्न गृहमंत्र्याला विचारतोय. तीन कानफडात मारल्या मारवाड्यांच्या तर शहरामध्ये मोर्चा निघाला आणि माझ्या मराठी भूमिपुत्रावरती आज जीव घेणे हल्ले होत आहेत. हा बिहार आहे का? पोलिसांची भीती का नाही राहिली या परप्रांतीयांना? महाराष्ट्रामध्ये हे चाललंय का असा प्रश्न देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांना मराठी एकीकरण समिती विचारते. हे परप्रांतीय माजलेत कशामुळे? मी कांबळे साहेबांना विनंती केली आहे, यांच्यावरती मोका लावला पाहिजे, तातडीने यांना अटक केली पाहिजे. दोघे जण स्वतःहून इकडे आलेत, बाकी फरार आहेत. जर हे उद्या अटक झाले नाही, यांच्यावरती मोका लावला नाही तर मराठी एकीकरण समिती या भाईंदर पश्चिमेला मोर्चा काढेल, हे मी आता जाहीर करतोय.